मातृत्व हा भारतीय जैन संघटनेच्या पायाभरणी कार्यक्रमांच्या मालिकेतील पाचवा पायाभरणी कार्यक्रम देशभरात साजरा होत आहे. समाजात आईचे महत्त्व पटवून देणे, कौटुंबिक नाते दृढ करणे आणि समाजात मातेबद्दल आदराची भावना वाढवणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या मालिकेत 11 मे 2025 रोजी भारतीय जैन संघटना महिला जिल्हा विभाग सोलापूर महाराष्ट्रातर्फे मातृत्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात नवकार महामंत्राने झाली. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील सहा मातांना साडी, नारळ व पुष्पहार देऊन गौरवण्यात आले. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आईप्रमाणे असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापिका वसुंधरा शर्मा यांचा सत्कार करण्यात आला. सौ लक्ष्मी पाटील, अनाथ मुलांसाठी आश्रम चालवणाऱ्या शिक्षिका यांचा सत्कार करण्यात आला. श्री लक्ष्मी चव्हाण, वृद्धाश्रमातील वृद्ध स्त्री पुरुषांची सेवा करणाऱ्या मातेचा गौरव करण्यात आला. तुलसी भीमनपल्ली आणि माधुरी चव्हाण, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ओळखून स्वावलंबी झालेल्या या दोन महिला यांचा देखील गौरव करण्यात आला. रुपाली नरळे, ज्या महिलेने आपल्या जीवनासाठी आणि आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी इतरांच्या घरी सफाई कामगार म्हणून काम केले, त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात संतोष बंब यांचा महाराष्ट्र राज्य सचिवा व सौ माया पाटील यांचा विभागीय अध्यक्ष या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा महिला विभागातर्फे सत्कार करण्यात आला. राज्य सचिव संतोष बंब यांनी उपस्थित सर्व महिलांना मातृत्व या विषयावर मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष प्रवीणा सोलंकी यांनी महिलांशी आईचे महत्त्व आणि त्यांच्याप्रती असलेली कर्तव्ये यावर संवाद साधला. उपस्थित सर्व महिलांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात लकी ड्रॉ म्हणून दोन सदस्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमानंतर सर्व महिलांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष केतन शहा यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात राज्य सचिवा संतोष बंब, विभागीय अध्यक्षा माया पाटील, जिल्हाध्यक्षा प्रवीणा सोलंकी, जिल्हा सचिवा निर्मला मेहता, शहराध्यक्षा कल्पना भन्साळी व इतर सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन जिल्हा सचिव निर्मला मेहता यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हाध्यक्षा प्रवीणा सोलंकी यांनी केले.